लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
हे त्यांनी वेळ देऊ शकलेले नाही. जसं मोदी पत्रकारांना घाबरता आणि त्यांच्या समोर येत नाही, तशाच पद्धतीनं निवडणूक आयुक्त पण विरोधकांच्या समोर जाण्याचं टाळण्याचा प्रयत्न करतोय. त्यांना माहिती आहे आपण जे करतो ते गैरकृत्य करतोय आणि त्या गैरकृत्याच्या माध्यमातून आपलं पाप लपवण्याचं काम निवडणूक आयुक्त एक प्रकारे करत आहे. आज जर का बघितलं तर शिवसेनेच्या बाबतीत जो निर्णय दिलेला होता तो निर्णय अशाच पद्धतीचा निर्णय अपेक्षित होता. पक्ष कोणाचा आहे, शिवसेनेतील तर लोकांसमोर म्हणजे जनतेच्या अदालतमध्ये जाऊन सर्व पुरावे त्या ठिकाणी ठेवले होते का त्यांना पत्र कधी दिले, आमचे ठराव कधी झाल्या, निवडणुका कधी झाल्या. तशाच पद्धतीनं शरद पवार साहेबांनी सुद्धा या ठिकाणी वेळोवेळी त्यांना कळवलेलं आहे आणि त्याच माध्यमातून सतत त्यांना सुद्धा प्राचारण करण्यात आलेलं आहे, पत्रव्यवहार करण्यात आलेला आहे. परंतु हा निर्णय देताना संख्येच्या बळावर किती आमदार गेलेत, किती खासदार गेलेत, किती जणांनी दोन्हीकडे सह्या केल्या, जर का ज्या लोकांनी दोन्हीकडे सह्या केलेल्या असतील तर त्यांना प्रत्यक्ष हजर करून त्यांना प्राचारण केलं पाहिजे आणि त्यांनी विचारलं पाहिजे. तसं न करता केवळ त्यांना निर्णय देण्याचं ठरलेलं होतं. आज जर का बघितलं तसा निर्णय त्यांनी अपेक्षित निर्णय शिवसेनेप्रमाणेच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला दिलेला आहे. या निर्णयाचा आम्ही निषेध करतो, धिक्कार करतो.